मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप बेशुद्ध पडल्याची घटना, चौकशी समिती गेल्यानंतर प्रकार घडला, खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल. मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यासाठी या मागणीसाठी मिरज पंचायत समितीसमोर उपसरपंच तुषार खांडेकर यांनी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला गैरहजर राहिल्याचा ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर आरोप करण्यात आलाय. या निलंबनाच्या मागणीवर मिरज पंचायत समिती गटविकास अधिकारी संध्या जगताप यांच्यासह अधिकाऱ्यांची चौकशी समिती गठीत करण्यात आली असून आज ही समिती मालगाव ग्रामपंचायत येथे चौकशीला गेली होती. चौकशी समिती गेल्यानंतर सुरेश जगताप हे अचानक बेशुद्ध पडल्याने ग्रामपंचायतीमधील कर्मचाऱ्यांनी त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावेळी मालगाव सरपंच अनिताताई क्षीरसागर, जिल्हा परिषद माजी सदस्य अरुण राजमाने, ग्रामपंचायत सदस्य अजितदादा भंडे, विश्वास खांडेकर यांच्यासह गटविकास अधिकारी संध्या जगताप यावेळी रुग्णालयात उपस्थित होत्या. Bureau report, S B N Marathi, Malgaon.